कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. याच दरम्यान भाजपचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर यांनी रत्नागिरीत महत्त्वपूर्ण विधान केलंय. महायुतीतील तिन्ही घटक पक्ष म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी या निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा मानस व्यक्त केलाय. महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढल्यास त्याचा फायदा तिन्ही पक्षांना होईल आणि विजय निश्चित करणं सोपं जाईल. यातून महायुतीची ताकद देखील दिसून येईल. मात्र त्यांनी स्थानिक पातळीवरच्या परिस्थितीचा विचार करण्याचे संकेत दरेकर यांनी दिले. सध्या तरी आमची एकत्रित निवडणूक लढण्याची तयारी आहे असं दरेकर म्हणालेत. परंतु जर स्थानिक स्तरावर तिन्ही पक्षांमध्ये स्वबळावर निवडणूक लढण्याबाबत एकमत झालं तर त्या दृष्टीनेही विचार केला जाईल असं त्यांनी नमूद करत स्थानिक पातळीवरील निर्णयाला महत्त्व दिले. त्यामुळे जरी महायुतीनं एकत्र निवडणूक लढवण्याचा मानस ठेवला असला तरी स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य देखील अबाधित ठेवण्यात आले. दरेकर यांच्या या विधानामुळे रत्नागिरीसह राज्यातील राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.
नाही, आता सर्व ज्या निवडणुका होणार आहेत त्या महायुती म्हणून लढण्याचा मानस त्या ठिकाणी निश्चितच आहे. तथापि कदाचित ज्या ज्या ठिकाणी स्थानिक स्तरावर स्वबळाचं जर एकमत झालं तर त्या ठिकाणी तशाही प्रकारची गोष्ट होऊ शकते. परंतु आजच्या तारखेला तरी या ठिकाणी अजितदादा, eknath shinde साहेब आणि देवेंद्रजी अशा आमच्या तिन्ही पक्षाच्या नेतृत्वाखाली एकत्रितच निवडणुका लढण्याचं सध्या तरी आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना काही राजकीय वर्तुळातून खलनायक ठरवण्याचा प्रयत्न झाला होता. मराठा समाजाविरोधात ते असल्याचा गैरसमज पसरवला गेला, परंतु आता फडणवीस यांनीच पुन्हा एकदा मराठा समाजाचं मन जिंकलंय. मराठा आरक्षणाचं श्रेय शेवटी देवाभाऊंनाच मिळत असल्याचं चित्र आहे. यापूर्वीच्या सरकारने मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष केल्यामुळे ते टिकू शकलं नाही असा आरोप त्यांनी केला आहे. त्या पार्श्वभूमीवर devendra fadnavis यांनी मराठा समाजाच्या हितासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे त्यांची प्रतिमा अधिक उजळून निघाली आहे. त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना त्यांनी बाहुबलीप्रमाणे एक प्रभावी उत्तर दिले असं मत आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केलं आहे.
देवाभाऊंना एका व्हिलनच्या स्वरूपामध्ये काही राजकीय नेत्यांनी आपल्या राजकारणासाठी उभं केलं होतं आणि शेवटी मराठा आरक्षण हे देवाभाऊनीच दिलं होतं, ते टिकवलं होतं. त्यानंतर उद्धवजींच्या सरकारनं दुर्लक्ष केल्यामुळे ते गेलं आणि त्यानंतर एकनाथरावजी शिंदे साहेबांनीच आमच्या महायुतीने आरक्षण दिलं होतं. आणि त्यामुळं जसं काही देवेंद्रजी मराठा आरक्षणाच्या समाजाच्या विरोधात आहेत म्हणून काही लोकांनी प्री प्लॅन त्यांना विलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु देवाभाऊ देवाभाऊ आहेत आणि बाहुबली असल्याचं त्यांनी एकही मारा लेकिन जोरसे मारा अशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी मराठा समाजाची मनं जिंकलेत. आणि आपण बघताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं बीडमध्ये बाहुबली आहे तसं सर्व शहरात आज मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होतानाची पोस्टर्स लागलेत. आणि त्यामुळे एक मराठा समाजामध्ये देवेंद्रजींच्या विषयी एक आदराचं आणि आपुलकीचं स्थान निश्चितच उभं राहिलेलं आहे.